शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी मंगळवारपासून Nagpur मध्ये सुरू असलेल्या आंदोलनाचा तिढा अद्यापही कायम आहे. सरकारचं शिष्टमंडळ आणि आंदोलकांची काल 1.5 तास चर्चा झाली आणि यामध्ये आंदोलन मागे न घेता मुंबईमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांसोबत चर्चा करण्याचं ठरलंय आणि त्यानुसार बच्चू कडू आज मुख्यमंत्री फडणवीसांसोबत चर्चेसाठी मुंबईमध्ये येणार आहेत. आजच्या बैठकीमध्ये कर्जमाफीची तारीख जाहीर न झाल्यास उद्या रेल रोको आंदोलनाचा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. त्यामुळे आजच्या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज मुख्यमंत्र्यांसोबत बच्चू कडू हे चर्चा करणार आहेत आणि यामध्ये तोडगा निघेल अशी खरं तर शक्यता वर्तवली जाते. मात्र आजच्या बैठकीमध्ये कर्जमाफीची तारीख जाहीर न झाल्यास उद्या रेल रोकोचा आंदोलनाचा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे.
आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन करत नाही. तुम्ही बोलले होते, तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच 20% बोनस देणार होते, तुम्हीच 20% बोनस दिलंच नाही.
तर काल शिष्टमंडळासोबत चर्चा झालेली आहे, त्यामध्ये तोडगा निघालेला आहे. आज मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा होणार आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं, तारीख जाहीर होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंगळवारपासून बच्चू कडू यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जर तारीख कर्जमाफीची जाहीर झाली नाही तर रेल रोको करू असा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. तर मुंबईमध्ये आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये चर्चेमध्ये काय तोडगा निघतो याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडे. अमर, Nagpur मध्ये आंदोलन सुरूच आहे, मात्र आज मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा होणार आहे, त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अगदी बरोबर आहे. मुख्यमंत्र्यांसोबत आज सायंकाळी 6 वाजता मुंबईत चर्चा होणार आहे आणि शेतकरी नेते जी माहिती मिळते आहे ते साधारणतः दुपारच्या सुमारास इकडनं मुंबईकडे कूच करतील. आता आपण जे काल आंदोलन जे सुरू होतं ते रस्ता रोको सुरू आंदोलन होतं आणि त्यानंतर जे आदेश आला न्यायालयाचा त्यानंतर हे आंदोलन जे आहे ते मैदानावर शिफ्ट करण्यात आलं. CCI म्हणजे कापूस संशोधन केंद्राच्या शेजारील मैदान आहे, तिथे हे सगळं आंदोलन आता आलेलं आहे. म्हणजे पहिले जे ठरलं होतं मैदान जिथे आंदोलन होणार तिथे मैदान नाही, आता हे मैदानातील तेथील पेंडॉलमधील हे दृश्य आहे. सगळे आंदोलक आत्ताही या मैदानाच्या बाजूला एका मंडपात विश्राम करताना दिसत आहे. काही जण तिथे व्यासपीठावर पण सुद्धा दिसत आहेत. ते सगळेजण आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुसळधार असा पाऊस सुरू आहे. संपूर्ण मैदाना या संपूर्ण परिसरामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसतोय, तरी आंदोलकाची धग मात्र कुठेही कमी झाली नाही, तेवढाच उत्साहात काम आहे. काल सरकारच्या प्रतिनिधींशी संपूर्ण चर्चा झाली आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला की संध्याकाळी 6 वाजताच्या बैठकीत जो निर्णय होईल त्यानंतर पुढची आंदोलनाची दिशा ठरेल. समजा याच्यात तोडगा निघाला नाही तर बच्चू कडू यांनी इशारा दिलाय की संपूर्ण सर्वत्र जे आहे ते रेल रोको परत एकदा करण्यात येईल. एक आंदोलक आपल्यासोबत आहे, ते रात्रभर इथेच होते, गेल्या किंबहुना संपूर्ण गेल्या 4 दिवसापासून इथे. काय म्हणणं आहे आपलं, अजूनही आंदोलन कायम?
आमचं सरकारला एकच सांगणं आहे या माध्यमातून की आमची शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही ही जागा सोडणार नाही. भले आम्हाला किती पण दिवस लागले तरी पण आम्ही ही जागा सोडणार नाही.
माऊली, तुम्ही पण रात्रभर इथे होता,
हा, रात्र होतो.
मागण्यांसाठी कायम आहे बच्चू भाऊ आणि बच्चू भाऊंसोबत तुम्ही
ठाम आहे मागण्यासाठी.
हा, आम्ही पण ठाम आहे. आम्ही पाऊस जर आला, भिजला तर आम्ही इथंच थांबू, पण आम्ही हलणार नाही इथून.
आणि अशीच जेल झाले तर जेल भोगू आपण.
काय म्हणता?
जेल झाले तर जेल भोगू आम्ही अशीच.
तर आपण या आंदोलकांची भूमिका बघू शकतो, अगदी कणखर आहे सगळेजण आणि बच्चू भाऊ जो इशारा देतील त्यानुरूप आम्ही कार्य करू. अजून काही आंदोलक आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, बच्चू भाऊंच्या आंदोलनाच्या पाठीशी आहे तुम्ही सगळे शेतकरी लोक, संपूर्ण कर्जमाफीची मागणी,
संपूर्ण कर्जमाफीसाठी संपूर्ण सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी सर्व शेतकरी ते एकत्र आले होते. सर्व शेतकरी आंदोलनाशी कायम आहे. एवढ्या पावसात सुद्धा पण इथं थांबायची मानसिकता आहे. सरकारचे दोन जे प्रतिनिधी आले होते त्यांनी चर्चेच्या निमंत्रणासाठी बच्चू भाऊला मुंबईला बोलावलं आहे. आज 6 वाजता बैठक होणार आहे. त्या बैठकीत जो तोडगा निघेल त्यानुसार आंदोलनाची समोरच्या दिशा म्हणजे उद्याला होणारं आंदोलन निश्चित आहे. उद्या रेल्वे रोको ठरलेला आहे. सर्व शेतकरी गावागावातून तोडगा निघाला नाही तर रेल्वे रोको ठरलेला आहे आणि सर्व गावागावातून उद्याला शेतकरी जमणार आहे.
तोडगा निघाला नाही तर आज जरांगे पाटील पण या आंदोलनात सहभागी होण्याकरता पोहोचत आहे.
जरांगे पाटलांनी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. मागच्या मुजरीच्या आंदोलनात सुद्धा स्वतः येऊन त्यांनी पाठिंबा दिला. सर्व पक्षीय आंदोलन हे सुरू आहे. आता शेतकऱ्यांची मानसिकता खूप तीव्र बनलेली आहे, कारण शेतकरी 5 दिवसपासून मुक्कामी आहे, झोपलेले अक्षरशः चिखलात झोपलेला आहे शेतकरी.
तर आपण बघू शकतो हे सगळे शेतकरी जे आहे ते रात्रभर माऊली पण सगळ्या इथे झोपलेले होत्या, पण आंदोलनाची धग कुठे कमी होणार नाही. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी एकच मागणी इथे आहे. व्यासपीठावर पण आपण बघू शकतो सगळे आंदोलक बसलेले आहे. खरं तर बाहेर या मंडपाच्या बाहेर प्रचंड असा पाऊस आहे, मोठ्या प्रमाणात चिखल आहे, पण आंदोलनावर सगळेजण ठाम आहे. आणि आज काय तोडगा निघतो या संपूर्ण चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत आणि शेतकरी नेत्यांची जी चर्चा होईल त्याच्यात काय तोडगा निघतो त्याच्यावर आंदोलनाची पुढील दिशा आणि रूपरेषा ठरणार आहे.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.